नमस्कार महाराष्ट्र, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पुणतांबा गावामध्ये आज कोपरगावचे विद्यमान आमदार आहेत, यांच्या प्रचारार्थ कॉमेडी स्टार भाऊ कदम यांची या ठिकाणी रॅली होते. यासाठी भाऊ कदम याच्या ठिकाणी आगमन झालेले आहे आणि रॅलीला सुरुवात होते. रॅलीला उत्तुंग असा प्रतिसाद मिळताना दिसून येतो. आमदार आशुतोष काळे आणि कॉमेडी स्टार भाऊ कदम या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झालेत. आज महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉमेडी स्टार चला हवा येऊ द्या फेम भाऊ कदम या ठिकाणी पुणतांबामध्ये रॅलीसाठी उपस्थित राहिले होते. आता आपल्यासोबत भाऊ कदम जे आहेत, आपण त्यांचं जाणून घेणार आहोत. एक हास्य कलाकार आणि या ठिकाणी एक सरळ राजकारणामध्ये एंट्री, तर जाणून घेऊ काय भाऊ कदमजी, काय वाटतं आपल्याला?
नाही, मला दादांनी स्टार प्रचारक केलंय. म्हणजे आता लोक आपली जी प्रेम करतात ती मला आधी माहीत नव्हतं स्टार प्रचारक म्हणजे काय पद्धत आहे, पण मी गेलो तेव्हा कळलं आणि लोकांचं जे प्रेम बघितलं आणि त्याबरोबर मला जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काही सांगता येईल आणि त्यांच्याविषयी जाणून घेता येईल आणि जेणेकरून ते निवडून यावेत आणि म्हणून माझा हा प्रयत्न राहिला आणि एक चांगलं आपल्याला मुख्यमंत्री आणि चांगली राज्यकर्ते मिळावे एवढी अपेक्षा आहे म्हणून मी झालो.
आता राज्याचे दादा अजित दादा आणि कोपरगावचे दादा आशुतोष दादा यांच्या आपण प्रचारासाठी रॅलीमध्ये उतरलात, तर काय वाटतं ही जनसमुदाय बघून आपल्याला?
नक्कीच मला तर खूप शुभेच्छा द्याव्यात वाटतात त्यांना. ते ऑलरेडी एवढी गर्दी बघून ते निवडून आलेलेच आहेत असं मी आत्ताच घोषित करतो आणि मी फक्त आता विजय उत्सव असेल तेव्हा येतो.
कोपरगावच्या मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
कोपरकरांनी त्यांना साथ दिली पाहिजे. त्यांची प्रगती आहे, त्यांची काही कामं अडलेली आहेत ती पूर्ण होतील अशा तऱ्हेने हे त्यांनी बघावं आणि सच्च्या माणसाला त्यांनी निवडून द्यावं.
नमस्कार. काय आज महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारासाठी इथं भाऊ कदम आले, कसं वाटलं आल्यानंतर?
एकदम खूप छान वाटलं आणि एक प्रसन्न वातावरण होतं या ठिकाणी आणि त्याचं म्हणजे इतकं लाडक्या बहिणीच्या योजनेचं खूप त्यांनी केलं आणि सगळ्या महिलांना खुश म्हणजे दिवाळीत इतका आनंद झाला का असं खूप म्हणजे त्यांनी खूप कार्य केलेले आहे, त्याच्यामुळे आता त्यांना बहुमताने निवडूनच द्यावं लागणार आहे आपल्याला.
आता राज्याचे अजित दादा आणि कोपरगावचे आशुतोष दादा दोन्ही पण बहिणीच्या पाठीमागे उभे राहिले. येत्या निवडणुकीमध्ये बहीण महायुतीच्या पाठीमागे उभी राहील का?
हो ठीक आहे, मग आम्हाला उभाच राहावं लागणार आहे. ठीक आहे मग.
मग यावेळेस लाडक्या बहिणी कोणाला मतदान करतील?
दादांनाच करणार, दादांनाच करणार आहे मतदान. हा.
काय ताई, तुम्हाला काय वाटतं बरं, आता इथं दादांसाठी प्रचारासाठी आपले हास्य कलाकार भाऊ कदम पण आले, तर आल्यानंतर कसं वाटतं?
भाऊ कदम हे एक खूप मोठे प्रतिष्ठित कलाकार आहेत, ते विनोदी कलाकार. ते इथं येणं म्हणजे आपल्यासाठी खूप मोठं भाग्याचं आहे ते. आणि आपलं कर्तव्य आहे की आपण फक्त लाडक्या बहिणीची योजना न घेता आपलं पण कर्तव्य आहे की आपण आपल्या भावाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले पाहिजे आणि त्यांना प्रचंड मतांनी, खूप मतांनी विजयी करून दिली पाहिजे.
आता दोन्ही दादा पण सर्व या मागच्या काळामध्ये बहिणीच्या पाठीमागे उभे राहिले, हे बहिणी उभे राहतील का महायुतीच्या पाठीमागे?
हो नक्कीच, 101% बहिणी उभे राहणार म्हणजे राहणारच आणि दादांना प्रचंड मताने विजयी करून देणार.
काय आज महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचाराची इथं रॅली आणि सभा झाली, त्यासाठी भाऊ कदम पण आले, तर एकंदरीत काय वाटतं, काय वातावरण?
वातावरण पुन्हा एकदा आशुतोष काळे निवडून येतील व अजितदादा मुख्यमंत्री होतील.
बरं, का असं का वाटतं की आशुतोष काळेच पुन्हा निवडून येतील म्हणून?
कारण त्यांनी कामं भरपूर केले. पुणतांब्यात तर बरेच कामं झाले, रस्त्यांचे कामं भरपूर केले, त्याच्यामुळे असं वाटतंय का ते परत निवडून येतील.
अच्छा, राज्याचे अजित दादा आणि इथले आशुतोष दादा दोन्ही पण यावेळेस कसं बहिणीच्या पाठीमागे उभं राहिले, ओवाळणी दिली म्हणून सांगतायत, तर बहीण त्यांच्या पाठीमागे उभं राहील का निवडणुकीमध्ये?
हो, राहील, नक्की राहील, 100% राहील.
काय ताई, तुम्हाला काय वाटतं, बहीण राहील का उभं?
हो, खंबीरपणे उभे राहील.
काय मतदान कोणाला करणार मग?
आशुतोष दादा काळे.
कोण निवडून येईल, आमदार कोण होईल?
आशुतोष दादा काळे.
काय ताई, तुम्हाला काय वाटतं?
हो, तेच माझं पण मत तेच आहे.
का बरं त्यांनाच का मत देणार तुम्ही आशुतोष काळे?
नाही, कारण ते विकास भरपूर करतात ना, त्यांचं म्हणजे निधी भरपूर गावांसाठी भरपूर ते करतात ना, मग त्यासाठी त्यांना निवडून देणं म्हणजे आपला विकास होणं गरजेचं आहे ना, त्यासाठी आपण त्यांनाच मत देणार असं.
आता विकास तर झाला, पण जे लाडक्या बहिणीचे पैसे वगैरे भेटलेत का तुम्हाला?
हो, भेटलेत ना.
काय महिला खुश आहेत का भेटल्यानंतर?
हो, खुश आहेत ना सर्व.
कोण आमदार होईल?
आशुतोष
प्रचारार्थ काय वाटतं, काय वातावरण?
वातावरण चांगलं आहे इथं सगळं, जवळजवळ 90% मत काळे साहेबांनाच मिळणार. हो.
का बरं असं का वाटतं बरं त्यांनाच भेटतील म्हणून?
विरोधक एवढे हे नाही.
आता 5 वर्ष आशुतोष काळे आमदार होते, त्यांनी काम वगैरे केली?
हो, केलेत काम, भरपूर कामं केलेत, भरपूर कामं केलेत.
आता विरोधक सांगतायत की 11 गावाकडे त्यांनी दुर्लक्ष केलंय.
आता विरोधकांना तो बोलायचा तो पॉइंट असतो ना, त्याच्यामुळे बोलणार. हो.
काय तुम्हाला काय वाटतं, काम वगैरे झाली का?
काम हो, भरपूर झाली, काम भरपूर झाली. लाडके बहिणीचे काम वगैरे झाले, सगळे झाले.
आता आशुतोष काळे यांच्या या ठिकाणी रॅली झाली, भाऊ कदमची सभा झाली, काय वाटतं, काय वाटतं?
101%, 101% निवडून येणार.
किती मतांनी निवडून येतील वाटतं?
1 लाखाने येतील.
काय काका, तुम्हाला काय वाटतं बरं?
येतील, निवडून येतील अशी.
किती मताधिक्याने निवडून येतील?
60-65 हजार.
काय बाबा, तुम्हाला काय वाटतं बरं, आता आज या ठिकाणी रॅली झाली, सभा झाली भाऊ कदमची, तर कसं वातावरण काय आहे पुणतांबा गावामध्ये?
एकदम वातावरण चांगलं आहे. विखे पाटलाची साथ आहे, कोल्हे साहेबाची साथ आहे, काळे साहेब 1 लाखाच्या पुढे मतदान निवडून येणार 100%. तिन्हीची जबरदस्त साथ आहे आणि ह्या गावामध्ये विखे पाटलाचं वर्चस्व भरपूर आहे, काळे साहेबाचं आहे, कोल्हे साहेबाचं पण, तिघांचं पण, तिन्ही पक्ष एकत्र असल्यामुळे आमच्या गावात 90% मतदान त्यांना होणार कोणता.
आता 5 वर्ष आशुतोष काळे आमदार होते, काम वगैरे केलीत का मागच्या?
भरपूर झाली कामं, भरपूर झाली, पण आता शेवटी अपेक्षा आपण आपल्या घरातल्या पूर्ण करू शकत नाही, तर हे मतदारसंघाच्या कमी कमी जास्त होणारच. सगळ्या अपेक्षा काय पूर्ण होत नसतात, घरात नाही होत तर बाहेर होतात का सांगा तुम्ही मला. आमदारांनी किती कामं केले तरी लोकांना अपुरीच वाटतात. आपल्या घरामध्ये सुद्धा आपण म्हणतो मी भरपूर केलं, तरी एखादा म्हणतो मला शर्टच चांगला घेतला.
हा फरक आहे ना. मग आता त्यांनी भरपूर कामं केले. आज 1000-1200 कोटीची कामं पुणतांब्यामध्ये भरपूर कामं आले. 1 कोटी रुपये आत्ता काशी आपल्या चांगदेव मंदिराला दिले, रस्ते झाले, सगळं झालं आणि होईल इथून पुढे ही सगळी अपेक्षा आहे सगळ्यांना आहे.
मग आमदार कोण होईल?
आता दुसरं कोण होणार आहे आशुतोष दादाशिवाय?
काय तुम्हाला काय वाटतं?
दुसऱ्याचं नाव सुद्धा माहित नाही लोकांना. 90% लोकांना माहित आहे. कोण आहे, कोण उभा आहे समोर हे कोणालाच माहित नाही. फक्त एकच वादा अशोक.
काय आपल्याला काय वाटतं?
काय नाही, 100% दादा निवडून येतील. कामाचं दादाचं काम आहे. ज्या माणसाने ह्या तालुक्यामध्ये टोकरभर सुद्धा मुरून टाकेल नाही आणि ह्या गावाची आमच्या पुणतांब्याची दैनंदिन दिवसात त्या रस्त्याची चालण्याची एकदम खराब होती. तर गेल्या 5 वर्षामध्ये दादानी भरपूर निधी आणलेला आहे. केटीवर काम झालं, चांगल्यावर तीर्थ क्षेत्र विकास संबंधी भरपूर दादानी 1 कोटी रुपयाचं काम निधी आणलेलं आहे आणि रस्त्याचे काम चांगले झाले आणि इथून पुढच्या काळात दादा ह्या गावामध्ये लक्ष पूर्ण करणे ह्या अपेक्षा करतो आम्ही.
आले तर काय वातावरण काय?
नाही, जी व्यक्ती आपल्या सुखदुःखात सामील असते. आदरणीय दादांना कोरोनाच्या काळामध्ये 2 वेळेस कोरोना झाला. कोरोना व्हायचं कारण काय, तर त्यांनी लोकांमध्ये मिसळले. लोकांचे जे अडी अडचणी कोरोनाच्या काळात आल्या त्या संदर्भात ते लोकांमध्ये राहिल्यामुळे कोरोना झाला. सदरील जी व्यक्ती विरोधक जे आहे, कुठलंही कार्य नाही, कुठलंही काम नाही, याच्यानं सुख दुःख असो किंवा लग्न कार्य असो, कुठल्याही एखादा जवळचा कार्यकर्ता किंवा मतदार कुठं दवाखान्यात ऍडमिट असो, दारात जाऊन आवर्जून भेटणार, त्यांची विचारपूस करणार आणि सर्व कार्य. आणि त्याच्या पलीकडे विकासाची गंगा. विकास जर तुम्ही म्हणाल तर ग्रामीण भागामध्ये रस्त्यांची दुरवस्था अशी होती 5 वर्षापूर्वी तर पावसाचं वातावरण झालं तर आम्हाला घरी कसे जावं हा प्रश्न होता. पण सध्या रस्ते प्रत्येक वस्ती वाड्या वस्ती रस्ते चांगले झाले, शेतात रस्ते चांगले झाले. त्याच्यामुळे कुठलीही शंका मनात न आणतात दादा कमीत कमी 80 ते 90 हजार मतांनी निवडून येणार ही आम्हा सर्वांना खात्री आहे.
तर काय यामध्ये काय घटक पक्षाचं काय रोल आहे?
सगळ्यांना आदेश आहेत आणि कुठल्याही प्रकारे महायुतीमध्ये कुठली बिघाडी होणार नाही याची सगळेच लोक काळजी घेत आहेत आणि त्यामुळे आम्ही 100% उलट आम्हाला संधी आहे की आमचा उमेदवार जो आहे तो जसं अजितदादा म्हटले 85,000च्या वर आलं पाहिजे, ते बरोबर आहेत. कारण आम्ही सगळेजण जर बरोबर आहोत तर आमचा प्रयत्न एकच राहील की 1 लाख भरचा लीड आपल्याला त्या ठिकाणी मिळावा आणि या मतदारसंघाला लौकिक मिळावा. त्या अनुषंगानं आम्हाला जर आम्ही तेवढा लीड देऊ शकलो तर दादांनी पण त्या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे की त्यांनाही पण मंत्रिपद मिळेल आणि मंत्रिपद मिळालं तर आमच्या भागाचा विकास होईल. त्यामुळे आम्ही 100% सर्वच लोक आशुतोष दादांबरोबर भक्कमपणे सगळ्याच पक्षाचे, आमचे एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असो, भारतीय जनता पक्ष असेल किंवा अजितदादांचा तर उमेदवारच आहे, त्यामुळे आम्ही सगळे लोक बरोबरी आम्ही काम करतोय.
प्रचारादरम्यान कसा लोकांचा प्रतिसाद कसं मिळतोय?
चांगला आहे प्रतिसाद, काही अडचण नाही, कारण की तसं कामही त्यांनी केलेली आहेत आणि ते मितभाषी आहेत, शांत आहेत, ऐकून घेणारे आहेत, प्रत्येकाचे प्रश्न ते ऐकून घेतात.
5 वर्ष आशुतोष काळे आमदार राहिले, त्यांनी कामं वगैरे केलीत का?
कामं केले ना दादांचे कामं या ठिकाणी पुणतांबा, आमच्या पुणतांबा पंचक्रोशीमध्ये देखील त्यांनी चांगले कामं केले. कोपरगाव मतदारसंघासाठी त्यांनी भरीव निधी या ठिकाणी युती सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आणलेला आहे. एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी देखील निधी देण्यासाठी कुठलेही अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, निधी भरपूर प्रमाणात या ठिकाणी पुणतांब्यासाठी या ठिकाणी आलेला आहे.
एकंदरीत येत्या काळामध्ये जी कोपरगावकरांची आशा आहे नामदार होण्याची, ती पूर्ण होईल का?
लीड भरपूर मिळालं तर अजितदादांचा शब्द आहे की आशुतोष दादांना नामदार या ठिकाणी करण्यात येईल. आपण फक्त लीड पाहायचं आता.